त्याच्या पहिले तुमका मित्रांनो काहीतरी दाखवते, माका हयसर ना काहीतरी दिसला भारी हा. आणि तुमच्या बघण्यातली वस्तू असात, कोणाच्या कोणाच्या नसात, त्याचो काय फायदो असता तो तुमका दाखवते. नमस्कार मित्रांनो, कोकणातील एका सुंदर व्हिडिओमध्ये तुमचा मनपूर्वक पुन्हा एकदा स्वागत असा. तर मित्रांनो आज असा रविवार आणि रविवारचो संध्याकाळचो बाहेर पडले मी. लास्ट व्हिडिओ आपण एकदा शूट केली ती म्हणजे शेत नांगरणीची, पारंपरिक बैलजोडीन शेत कसा नांगरला जाता त्याच्याबद्दल आपण बरीच माहिती घेतलेली. आता ते आपण त्या शेतीमध्ये जाऊया, खोकरोल गावामध्ये जाऊया आणि ती शेती आता त्याच्यानंतर त्यांच्यानं तरवं पण घातलं असतो, काय केलं आणि काय अपडेट हा, तरवं काढल्याने काय किंवा तरवं लावल्याने काय, या सगळ्या बघूच्यासाठी मी तिकडे जातो आहे खोकरोला संध्याकाळच्या वेळात. चला व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडलं तर नक्की लाईक करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून कोकणातले असे छान छान व्हिडिओ टाकतात त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळतली. व्हिडिओ सुरुवात करण्याअगोदर तुम्ही आमचे व्हिडिओ खंयसून बघता तर नक्की कमेंट करा. मांगेलीक जाणाऱ्या पर्यटकांची पण संख्या आज थोडीशी कमी असा, काय कारण काय समजा ना, पाऊस तर लागता बऱ्यापैकी. मित्रांनो मस्त कार एक पाठसून येतात, मांगेली जातात पर्यटक. बघल्यात जबरदस्त कार, जबरदस्त. ज्याका मित्रांनो निसर्गाबद्दल आवड असताना त्याका ना अशी काही काही स्पॉट ना असे नजरेत नक्कीच पडतं, जसे माझ्या पडतं. आता हे बघून गेलं ना तर खोकरलचा पूल हा, त्या पुलाखालती एक असो स्पॉट हा ना जयसर उंचावरसून ना पाणी वाहतं आणि भारी वाटतं. तुमका दाखवते थांबा.
चला आता मित्रांनो, आपण ज्या कामासाठी इलू, जो व्हिडिओ शूट करूच्यासाठी इलू तिकडे जाऊया. हयसून जवळपासच हा. चला. बऱ्यापैकी ना आमच्या dodamarg तालुक्यातली ना पुला ना उंच केल्यामुळे आता ना मासे धरणाऱ्यांची हालत झालेली हा. कारण खालती बसान किंवा एका त्यांची स्पेशल जागा होते काही इश्यू होते. आता नहर रुंद केल्यामुळे मासे पकडणं अवघड झालेला असा हो. तो मित्रांनो मांगेलीक जाणारा रस्तो सरळ सरळ तुम्ही जाऊ शकतात आणि पुढे गेल्यानंतर मंदिराकडसून उजव्या साईडला वळाचा, मग डोंगर भाग सुरू जातलो. बापरे, आता ह्या चिखलासून गाडी काढूची आहे, बघूया आधी कशी वळता काय. तर मित्रांनो त्या शेतीच्या स्पॉटला शेतात आपण पोचलेलो असू, पण हयसर कोण एक दिसणार नाही होत. बघूया त्यांच्यानी काय तरवो वगैरे घातलो काय. आणि हयसर ना थोडीशी भात लावणी केलेली आहे, तरवो लावलेलो आहे, तर तो बघूया. बघू शकतात हे वरचे कोपरे, हो अखंड मोठो कोपरो असो बघा. आणि वरती पण आणि तरवो पण त्या बाजू घातलो बघा. आणि हयसर थेलेलो हा नांगर गुटो दातो, म्हणजे आत्ता वाटतं घरा गेले असतले काम करून. आणि आपण जी शेती शूट केली ती त्या बाजूक हा. आणि त्याच्या पहिले हयसून पायपासून पाणी होताना कसला दिसता बघा, खतरनाक. ज्या दादांची आपण शेतीची व्हिडिओ शूट केले ते दादा हयसर गावले तर बरा झाला होता, पण ते आता नाही होत, कारण 5 वाजता गेले तर घराकडे गेले असतील. आता ना आपण पुढे जाऊया, बघूया तरवो घातल्यान तो कितपर्यंत रुजलो आणि हयसून आपलो संपर्क कसंय ना दिसता. हे बघा, कारण आदित्याशी माझा बोलणं पण जाऊ ना, कॉल पण लागत नव्हतो, नाही तो पण इलो असतो हयसर. कडे नसो ना भाऊ, पाट धरलो, त्या पाटासून पाणी बघा कसं वाहता आता. चप्पल झाला बुळबुटीत. तर मित्रांनो हीच ती आपण शेती शूट केली ती. तरवो रुजांग नसल्यामुळे कदाचित त्यांच्याने अजून बाकीच्या कामांक सुरुवात करूंक ना. आणि पाऊस पण भरपूर लागता गेले 8 दिवस. आता संध्याकाळच्या वेळा जरासो कमी झालो, मगाशी बाहेर पडाच्या वेळाक भरपूर लागलो पाऊस. कोकणातले शेतीचे व्हिडिओ बनवताना माका तर खूप मजा येता आणि तुम्ही पण ते आवडीन बघतात, म्हणून मुद्दामच आजचो संध्याकाळचो वेळ काढलो, म्हटलं जाऊन येऊया, बघूया शेतीची काय अपडेट हा आपण शूट केलेल्या. तर तिकडे त्या बाजूक तो बघा त्यांचो त्या बाजूक तरवो असा, अजून काय मोठो जावंक नाही, हल्लीचोच असतलो. तरव्याक साधारण ना 15 ते 20 दिवस लागतात लावण्या योग्य बनाच्यासाठी. तर मित्रांनो आता तुमका एक गोष्ट मी विचारतोय, थांबा.
त्याच्या पहिले तुमका मित्रांनो काहीतरी दाखयते, माका हयसर ना काहीतरी दिसला भारी हा. आणि तुमच्या बघण्यातली वस्तू असात, कोणाच्या कोणाच्या नसात, त्याचो काय फायदो असता तो तुमका दाखय. तर मित्रांनो ही बघा, ही ती गोष्ट असा. तर मित्रांनो ह्या असा मासे पकडूचा साधन, कोकणातल्या चढणीचे मासे. अरे बापरे, जबरदस्त वाटता. प्रत्येक कुडसून हे बघा, हयसून वजर वत्ता, थंयसून वत्ता, थंयसून वत्ता, थंयसून थंयसून वत्ता आणि खूप भारी वाटता. आणि पाऊस जर जास्त असत ना तर त्यावेळी तर अजूनच भारी वाटताला. तर मित्रांनो तुमका मी मगाशी एक गोष्ट विचार होता की तुमका मी जी प्युअर आमची इकडची भाषा म्हणजे थोडेसे इंग्लिश शब्द येतात, थोडेसे मराठी येतात, तर आमची जी अस्सल मालवणी इकडची हा, जी dodamarg पट्ट्यातली जी थोडीशी वेगळी हा, सावंतवाडी आमची सेम जरा जरा, त्याच्यानंतर कुडाळ पट्ट्यात थोडीशी जराशी वेगळी, वेंगुर्ल्यात वेगळी, मालवण साईडला वेगळी, देवगडात वेगळी, अशी कणकवली साईडला पण थोडीशी वेगळी असतं भाषेची, थोडेसे भाषेमध्ये थोडंसं फरक हा. तर आपले जे अस्सल मालवणी कोकणी भाषेतले जे व्हिडिओ असतात ती माझी भाषा तुमका कळता काय नक्की कमेंट करा. कारण एक लास्ट व्हिडिओ आपण शूट केलेली, त्या व्हिडिओ खालती कमेंट होती प्रशांत लाड, ते इकडचे जावई आहोत, कणकवलीचे स्थायिक, तर ते इकडचे आवडीन व्हिडिओ बघतात. तर त्यांनी कमेंट केलेले की तुझे व्हिडिओ खूप सुंदर असतात, आम्ही तुझे व्हिडिओ dodamarg तालुक्यातला असल्यामुळे आणि माझी सासरवाड असल्यामुळे आम्ही आवडीन बघतो, पण तुका मित्रा एक सजेशन हा की तुझे अस्सल मालवणीमध्ये किंवा कोकणी भाषेमध्ये जे व्हिडिओ बनवत आहे ते प्रत्येकाक समजतात अशातलोच भाग नाही, त्यामुळे तू मराठीमध्ये व्हिडिओ बनव. तर मी ह्याचबरोबर थोडंसं विचार करतोय, म्हणजे आपणाक बघा जी अवगत असता भाषा ती बोलाक सहज आपण जी व्यवहारात बोलतो दैनंदिन जीवनात ती बोलताना खूप मजा येता आणि ती बोलताना माका खूप भारी पण वाटता, कारण सहज बोलला जाता. आणि मी काम करून हे व्हिडिओ शूट करतोय तर त्याच्यामुळे म्हाका एडिटिंगला पण तेवढोच वेळ देवचो लागता. तर मराठीमध्ये व्हिडिओ मी जर सुरुवात केली तर बोलताना म्हाका खूप अडखळांक जातला, ह्या मान्य म्हाका माहीतच आहा, तेका लागून मी मालवणीमध्ये व्हिडिओ शूट करताय आणि एडिट करताय, त्यामुळे बरा पडता मालवणी भाषात. आणि आपली भाषा असा साता समुद्रा पार जा होई. कोणा काय मित्रांनो जर एखादो शब्द वगैरे जर कळत नसत तर म्हाका तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, मी त्याचं उत्तर देईन. त्याच्यानंतर तुमची व्हिडिओ खालची कमेंट मी वाचलंय, त्याका रिप्लाय पण दिलाय आणि बघतोय विचार करतोय मी कम्युनिटी पोस्टमध्ये आपण एक पोस्ट टाकूया, त्याच्यामध्ये पोल घेऊया आपले जे सबस्क्रायबर फॅमिली आहेत ते व्ह्युअर्स आहेत त्यांचं आणि त्यांचं काय मत आहे ता जाणून घेऊया. त्याच्यानंतर आपण थोडंफार याच्यावर विचार करून मराठीमध्ये व्हिडिओ बनवचे काय विचार करूचो लागा त्याच्यावरती. तुमका काय वाटता आपले जे व्हिडिओज बघणारे आहात नेहमी त्यांका काय वाटतं तर आपण मालवणीमध्येच कंटिन्यू करूचे काय मराठी भाषेमध्ये, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि बघता जाता जाता मग हैसर एक वस्तू दिसली शेती संबंधितच हा, चला दाखवते. हात आता वळी आलो माझो. तर मित्रांनो हे बघा, ह्या आता जू जा बैलांच्या खानावर ठेवला जाता. आणि हे बघा हय एक आणि हय एक जी बैलांच्या दोऱ्या जी बैलांच्या गळ्यात दोरी बांधली जाता. आणि हैसर हे बघा शेणखत ठेवलेला असा. आणि ह्यो आजूबाजूचा एकंदरीत असो परिसर. आपण थोडंसं वरती जाऊचो प्रयत्न करूया, बघूया जाऊ आधी वाढ असा झाल्या व्यवस्थित, जर बरी वाढ असली तरच जाईन. बघूया ह्या सायडीन वाढ हा का. मी ह्या सायडीन अशासाठी इल्लंय की माका ते बोललेले की मागे तरव लावच्या वेळी तुका मी बोलयतय, तर अजून त्यांची तरव लावणी जावंक नाही. ही वरच्या बाजू कोणीतरी शेती केली ती दुसऱ्या कोणाची आसतली बहुतेक. हैसून तर आतमध्ये जाग वाट काय नाही हा. पण एकंदरीत इकडचं परिसर, इकडचं वातावरण ना जुन्या गावची आठवण करून दिता, कारण असेच आमची जुन्या गावात शेती होती. अख्ख्या मळाच्या मळा ह्या तरी कमी वाटता. आमचा ना पूर्ण भराड होता एकदम, म्हणजे तिलाली धरणापासून पालीच्या टोकापर्यंत लागलेला एकदम मळ आणि त्याच्यात ना संपूर्ण शेती केली जायची पहिली. आणि सगळेच जण शेतीत आनंदान काम करीत. वर्षाचे 12 महिने काय ना काय त्या शेतीतून उत्पन्न घेत, कारण आमच्या गावाच्या वरच्या बाजूक पाटी असून न्हंय जाय आणि त्या न्हंयचाच पाणी पालीक बांध घालून आडवंता पाणी आमच्या शेतापर्यंत ये. हे लहानपणीची आठवण आहे. तर मी 7वीपर्यंत माझ्या जुन्या गावात शिकलो आहे बिना लाईटचो. आम्ही त्यावेळी गाव बघितलेलो असा. कुठल्याही सुखसुविधा जास्त नाही, एकच ST यायची, त्याच्यानंतर लाईट तर नाहीच. शाळा आमची होती 7वीपर्यंत आणि पुढचं शिक्षण आपण मामाकडे घेतलं. तुमका बऱ्याच जणांका माहिती असतलं जे आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात ते. हे सर ना मित्रांनो, हे बघा, ही असत मित्रांनो हसोळीची पानं, पण ती खराब झाली. एकाना हसोळी लागतात, एक सुंदर रानफळ आता बारीक असतं हे बघ. तर ही अजून तरी नाही, चतुर्थीकडे बहुतेक ही लागते. ह्या एक रानफळ आहे बघ, भरपूर झाडं आहे याची. आणि बाकी इकडे चानिवड्याची पण पाण्या भरपूर आहे. असं निसर्गात फिरताना मला खूप भारी वाटतं. ह्याने काहीतरी हळदीसारख्या काहीतरी वेगळाच हा. चला पटापट गाडीकडे जाऊया. गाडी आपली हैसरच लागलेली आतमध्ये आता थोडंसं चिखल होतो थंयसर, पण आपण इलो पुढे. एक गोष्ट माका दिसली ती खूप आवडली, ती म्हणजे मासे धरूचा साधन, म्हणजे खून. आमच्याकडे त्याका खून म्हणतात आणि ती खून कोकणात बनवणारे हाताच्या बोटावर मोजणारे एवढेच असत, त्यामुळे त्याची रेट पण तशीच असता, म्हणजे जास्त नसतली, 1,500च्या आसपास काहीतरी. तर मित्रांनो ना, माका ना जाता जाता एक ना मोर दिसलो. आता मी गपचूप जातोय, त्याच्या नजरेत येऊचो नाही प्रयत्न करतोय, पण गेलो तर माका तुमका दाखवून गावाचो ना.
ह्यो बघा, वाव, एकदम नाही बघा गवताची कुडी आहे. गवताच्या कुडीच्या बाजूका हय होतो हय. परत मी गाडी ती थंय लायलं, चलत येते म्हणा सर गेलो पुढे. भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर. पक्षी ना रस्त्यावर येऊन किंवा मनुष्य वस्ती येऊन अजिबात घाबरणार ना. चला आता हसून ना मी झरेबांबरवरती जातो. झरेबांबरवरती ना बंधारो बांधलो आणि त्या बंधाऱ्याचे बरेच रील ना झरेबांबरवरच्या अनेक जणांनी बनवले. आता म्हटलं ती जागा खयची आहे ती बघूया जरा, कोणाक तरी विचारूचा लागात, नाही तुमका मी जागेवरती डायरेक्ट जाऊन भेटतंय. चला मित्रांनो, त्या जागेवरती पोचलोय आणि पाठीमागे इकडे बघू शकता व्हॉलीबॉलसाठी नेट बांधल्यानी आणि तुमका समोर व्ह्यू असा ह्यो बघा. हा हा हा, जबरदस्त मित्रांनो, जबरदस्त. आपल्या झरेबांबरमध्ये जवळपास इतको चांगलो स्पॉट हा. इतके दिवस हो बंधारो बांधलो, माका याची कल्पना सुद्धा नाही. चला मित्रांनो, बंधारो तर बघून झालो आणि आता व्हिडिओ संपवची वेळ झाली. काय ना एकंदरीत थोडासा शेतीची अपडेट घेऊच्या ठिकाणी आपण लास्ट व्हिडिओ बनवले होते, म्हटलं शेती कितपर्यंत केल्याने ह्या बघूच्यासाठी मी आज बाहेर पडलेलो. संध्याकाळच्या वेळात पोखरात गेला आणि जाताना वाटेत थोडासा प्रवास आणि तिकडचा शेतीचं वातावरण, तिकडची मित्रांनो शेती आणि आपण एक मस्तपैकी ना मासे पकडण्याचा पारंपरिक ज्या पूर्वी परंपरा चालत इल्ला एक साधन म्हणजे खून कशी लायतात ती बघितली. त्याच्यानंतर आपण वाटेत एक मस्तपैकी मोर बघलो जो एकदम जवळपास इल्लो एका घराच्या. आणि हैसर येऊन आता आपण झरेबांबर बघितलो बंधारो. तर असे शेती उपयोगी कामासाठी असे बंधारे सरकारकडसून बांधले जातात आणि खूप सुंदर स्पॉट असा. मी एक दोन वेळा रील बघितलं पण मला नक्की माहीत नव्हतं त्या लोकेशन खय आता. मित्रांनो, असं होतं संपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन जेणेकरून कोकणातले असे छान छान व्हिडिओ टाकतो त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळतली. व्हिडिओ बंद करूच्या आधी तुम्ही आमचे व्हिडिओ खैसून बघतात तर नक्की कमेंट करा.